मंगळवारी सकाळी दहा वाजेच्या सुमारास पाथर्डी फाटा भागात नवलाईची घटना घडली. जंगलातून चुकलेले एक सांबर सैरावैरा धावत होते आणि त्याच्या मागे भटक्या श्वानांची फौज लागली होती. या धावपळीत वाट चुकलेले बिचारे सांबर एक कुंपण ओलांडून जात असताना डोळ्याला गंभीर जखमही झाली आणि अश्विन नगर येथील सर्व्हिस रोडवरील एका झाडाखाली धापा टाकत सांबर विश्रांतीसाठी थांबले. दरम्यान ही वार्ता चहुदूर पसरताच अंबड पोलीस ठाण्याचे कर्मचारी, वाहतूक पोलीस तसेच वन्यप्राणी बचाव पथक घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांनी आजूबाजूचा परिसर निर्मनुष्य केला आणि नाशिक वन्यजीव परिक्षेत्राचे पशुवैद्यक यांनी गनच्या साहाय्यानं सांबराला बेशुद्धीचं इंजेक्शन दिले. सुमारे पंधरा मिनिटांनंतर सांबर पूर्णपणे बेशुद्ध झाल्याची खात्री पटताच कर्मचाऱ्यांनी त्यास ताब्यात घेऊन म्हसरूळ येथील वन्यजीव उपचार केंद्रात रवाना केले. हे सांबर मादी असून वय अंदाजे पाच ते सहा वर्ष आहे. हे सांबर गवळाणे गावच्या हद्दीतील जंगलातून आल्याचं वृत्त आहे. जखमी सांबराच्या डाव्या डोळ्यावर उपचार करण्यात येत असून ते सध्या सुस्थितीत आहे. उपवनसंरक्षक सिद्धेश सावर्डेकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशांत खैरनार, सुमित निर्मळ, अभिजित महाले, वैभव भोगले यांनी हे रेस्क्यू ऑपरेशन यशस्वीपणे केले. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, सचिन खैरनार आदी उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.